राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र उभारण्यासाठी मुंबईतल्या कांदिवली इथल्या जमिनीसाठी साई अर्थात भारतीय क्रीडा प्राधिकरणानं महाराष्ट्र सरकारसमवेत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांच्या उपस्थितीत आज या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. या सामंजस्य कराराला राज्य मंत्रिमंडळानं नुकतीच मान्यता दिली आहे. पूर्वीच्या सरकारनं क्रीडा क्षेत्राला प्राधान्य दिलं नव्हतं असं सांगत या क्षेत्राला चालना देण्यासाठी विद्यमान सरकारनं मोठी पावलं उचलल्याचं गोयल यांनी सांगितलं. 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धा भारतात होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. काही जण आपल्या राजकीय फायद्यासाठी लोकांमध्ये धर्म आणि जातीच्या नावावर फूट पाडत असून क्रीडा क्षेत्रातही त्यांनी शिरकाव केल्याचा आरोप त्यांनी केला. 37 एकराच्या या भूखंडावर साई आंतरराष्ट्रीय तोडीच्या आधुनिक क्रीडा पायाभूत सुविधा विकसित करणार आहे. वार्षिक 1 रुपया या दरानं 30 वर्षांच्या भाडेतत्वावर ही जमीन देण्यात आली आहे. पायाभूत सुविधांच्या विकासानंतर मुंबई आणि महाराष्ट्रातल्या उदयोन्मुख खेळाडूंना फुटबॉल, कुस्ती यासह विविध खेळांमध्ये या आणि खेळा योजनेद्वारे विविध क्रीडा प्रकारातल्या सुविधा मिळवणं शक्य होणार आहे. या करारामुळे महाराष्ट्रासह भारतातल्या युवा खेळाडूंना आपलं ऑलिम्पिकचं स्वप्न साकार करण्यासाठी मदत होणार आहे.